सकाळच्या घाई गडबडीत नाश्ता बनवायचं म्हटलं की प्रत्येकाला टेन्शन येतं आणि त्यात कोणाला इडली तर एखाद्याला उपीट किंवा uttapam नाहीतर डोसा अप्पे खावं वाटतं. मग अशा वेळी हे सर्व प्रकार तुम्ही दहा मिनिटात बनवू शकाल असं म्हटलं तर खरं वाटेल? खरंच तुम्ही बनवू शकता. तसं यात बनवायचं काही नाही. एकदा बनवून ठेवलात तर रोज वेगवेगळे प्रकार अवघ्या दहा मिनिटात नाश्त्यात खाऊ शकता किंवा डब्याला देऊ शकता. तर चला मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओच्या सुरुवातीला एखादा पॅन किंवा कढई गॅसवर ठेवून त्यात साधारण दोन मोठे चमचे तेल किंवा तूपसुद्धा वापरू शकता. तेल तूप जे घातलं ते चांगलं तापलं की एक मोठा चमचा मोहरी, मोहरी फुलल्यासारखी झाली की दोन मोठे चमचे उडदाची डाळ व सोबतच दोन मोठे चमचे चण्याची डाळ. तर या डाळींना मी ओल्या सुती कापडाने स्वच्छ पुसून घेतला आहे, जेणेकरून त्यामुळे त्यांच्यावरील धूळ वगैरे निघून जाते. तर डाळींना असं मंद आचेवर करपू न देता चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, डाळींना असा चांगला रंग आला की मग यात घालू दोन मोठे चमचे किसलेलं आलं, यासोबत बारीक चिरलेल्या चार हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं आणि एक वाटी किसलेलं गाजर. शेवटी भरपूर कोथिंबीर टाकून यांना चांगलं परतून घेऊया. तसं तुम्ही हवं तर यामध्ये शिमला मिरची, बीन्स, वटाणे सुद्धा घालू शकता. हा पण यात लसूण, कांदा, टमाटर घालू नका, कारण आपण हे प्रीमिक्स बनवतोय म्हणून. पण काय आहे ना, गाजर असं किसून इथं वापरल्यामुळे एकतर तो लवकर क्रिस्पी होतो, म्हणजे त्यातलं मॉइश्चर इतर भाज्यांच्या तुलनेत लवकर कमी होतो आणि म्हणून हे साठवून ठेवता येतं. हे बघा, गाजर चांगला भाजल्यानंतर पहा कमी झालाय आणि यासोबतचे सर्व जिन्नस सुद्धा चांगले भाजले गेलेत. आता यामध्ये घालूया रवा आणि गॅसची आच कमी करून रव्यामध्ये सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घेत घेत रव्याला भाजून घेऊया. तर इथं मी ना जाड ना खूप बारीक तर मध्यम रवा घेतला आहे. तुम्हीही शक्यतो असाच रवा वापरा. तसेच मी या वाटीने चार वाटी रवा घेतलाय आणि या कपाने शीक भरून तीन कप म्हणजे वजनी साधारण अर्धा किलो रवा घेतला आहे. तर बघा, मी ना हे प्रीमिक्स महिन्यातून एकदा बनवून ठेवते आणि जेव्हा सकाळच्या गडबडीत काय बनवावं समजत नाही, मुलांच्या डब्यात काय द्यावं हेही समजत नाही, तेव्हा मी याच्यापासून झटपट नाश्ता बनवते. तुम्हीही जास्तीचा असं प्रीमिक्स किलोच्या प्रमाणात बनवून स्टोअर करून ठेवा आणि हवं तेव्हा यापासून झटपट नाश्ता बनवा. हे पहा, याला मी साधारण आठ ते नऊ मिनिटं मंद आचेवर चांगला रंग येईपर्यंत खमंग भाजलाय व यातून सुगंधही येतोय. तर इथं ना रवा जसजसा भाजला जातो तसतसं यातली सर्व जिन्नस मस्त कुरकुरीत होतात. शेवटी तुम्हीही चेक करा, म्हणजे तपासून पहा त्यांचा ओलावा पूर्ण कमी झाला आहे का ते. आणि असा रवा चांगला भाजला की शेवटी गॅस बंद करून यामध्ये घालू एक मोठा चमचा पिठी साखर आणि चवीपुरतं मीठ. रव्यात साखर लवकर मिसळावी म्हणून मी पिठी साखर घातलेली आहे.
तर असं मीठ व साखर छान मिसळून घेतल्यानंतर यात एक लिंबू पिळूया. यात असं लिंबू आणि साखर घातल्यामुळे ना आपलं हे प्रीमिक्स आणखीन टेस्टी तर बनतंच, पण त्याशिवाय हे प्रीमिक्सला ना महिनो छान टिकवतात, म्हणजे प्रिझर्व्ह करतात. आणि हो, तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी इथं एक चमचा लिंबू सत्व म्हणजे सॅट्रिक ॲसिड घातलात तरी काही हरकत नाही. हे पहा, फायनली आपलं प्रीमिक्स तयार झालं आहे. आता याला काढून पूर्ण गार करायचं आणि मग हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवा. आणि याला तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवलं तर हे एक ते दीड महिना टिकतं, पण फ्रीजमध्ये ठेवलात तर अडीच ते तीन महिने आरामात टिकतं. याला असं स्टोअर करून तसं तुम्ही यापासून सात ते आठ नाश्त्याचे प्रकार झटपट बनवू शकता. तर आज मी याच्यापासून तीन पदार्थ बनवून दाखवते. मग सुरुवातीला मी यापासून उपीट बनवण्यासाठी एक वाटी प्रीमिक्स घेतला आहे. मग चला उपीट बनवण्यासाठी कढईत एक चमचा तेल किंवा तूप गरम करून त्यात घालू एक लहान चमचा जिरं. जिरे तडतडले की चार ते पाच बारीक चिरलेला लसूण यांना काही सेकंद म्हणजे लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. मग त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि यासोबत एक बारीक चिरलेली हिरवी मिरची. तसं प्रीमिक्समध्ये सुद्धा हिरवी मिरची घातलेली, मग यात हिरवी मिरची घालायचं की नाही हे सर्वस्वी तुम्हाला उपीटात तिखटपणा कसा हवा यावर अवलंबून आहे. हे पहा, कांद्याला जास्त नाही तर फक्त नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यात घालू काही भाज्या, जसं बारीक चिरलेली एक लहान शिमला मिरची, थोडेसे फ्रोझन किंवा ताजे जे वटाणे असतील ते घाला. त्यानंतर एक लहान बारीक चिरलेला टमाटर, नंतर भाज्यांपुरतं थोडंसं मीठ टाकू. तर इथं मीठ बेतानेच वापरा, कारण प्रीमिक्समध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे म्हणून. आणि हो, इथं ना भाज्या तुम्हाला आवडतील त्या घेऊन त्यांचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. तर मध्यम आचेवर सतत परतून घेत भाज्या हलक्या शिजवून घ्यायच्या. याला ना साधारण दीड ते दोन मिनिटांचाच वेळ लागेल. आणि असं भाज्या हलक्या शिजल्या की यात घालू दोन वाट्या पाणी. तर एक वाटी प्रीमिक्ससाठी दोन वाट्या पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि म्हणूनच तुम्हीही प्रमाणासाठी एखादी वाटी किंवा कप सेट करून त्याच प्रमाणात प्रीमिक्स व त्याच्या दुप्पट पाणी घेऊन पाणी उकळल्यानंतर गाठी होऊ न देता प्रीमिक्स पाण्यात व्यवस्थित मिसळून घ्या. आणि या सर्व कृतीच्या वेळी ना गॅस मंदच ठेवा व सतत चमचा फिरवत राहा, म्हणजे जेणेकरून यातलं पाणी पूर्ण आटेपर्यंत व हे छान एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि त्यानंतर याला एक ते दोन मिनिटांसाठी झाकून वाफवायला विसरू नका. तर असं थोड्या वेळ झाकण ठेवून वाफवल्यामुळे यातला रवा छान फुलतो आणि आपलं उपीट चिकट चिवट न बनता मस्त मौसूद बनतं. आता याची चव दुप्पट वाढविण्यासाठी यामध्ये घालूया एक सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे एक मोठा चमचा दही. नंतर तळून घेतलेले किंवा भाजलेले जे घालावेसे वाटतील ते शेंगदाणे घाला.
मग शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्वांना मिसळून घ्यायचं आहे. तसं बघा, आपण प्रीमिक्समध्ये सुद्धा कोथिंबीर घातलेली आहे, म्हणून इथं नाही घातलात तर चवीत काहीही फरक पडणार नाही. पण यात मात्र एक ते दोन चमचे दही आवर्जून घालून पहा, त्यामुळे खरंच उपीटाची चव फारच वाढते. तर आपलं मस्त चवदार आणि झटपट उपीट तयार झालं. मग काय, आता याला गरमागरम सर्व्ह करा. आता मी या प्रीमिक्सपासून इडली बनवून दाखवते. त्यासाठी वाटी किंवा कपाच्या प्रमाणात प्रीमिक्स घेऊन त्याला एका वाडग्यात काढून घ्यायचं. त्यानंतर प्रीमिक्सच्या अर्ध्या मापात थोडंसं आंबट दही घ्यायचं आहे आणि मग दह्या इतकंच पाणी घालून सर्वांना मिसळून घेऊया. तसं या प्रीमिक्सपासून बनलेला प्रत्येक पदार्थ जितका झटपट बनतो ना, त्याहीपेक्षा तो खायला फारच चविष्ट लागतो. मग एकदा असं प्रीमिक्स नक्की बनवून पहा. तर असं चांगलं मिसळून घेतलं की याला दोन ते तीन मिनिटांसाठी झाकून ठेवूया, जेणेकरून यामुळे रवा छान भिजेल. हे पहा, रवा मस्त फुललाय आणि बघा हे मिश्रण थोडंसं घट्टसुद्धा झालं आहे, म्हणून मी यात पाववाटी पाणी घालून परत याला मिसळून घेते. तर यात पाणी घालताना मिश्रणाचा अंदाज घेत थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण पातळ नाही तर इडलीच्या बॅटरसारखं बनवा. हे पहा, असं ना पातळ ना खूप घट्ट असं मिश्रण तयार झाल्यानंतर याला लगेच बनवायचं असल्यामुळे यामध्ये घालू थोडासा खायचा सोडा. तुम्ही इनो घातलात तरी चालेल. आणि मग याला असं चांगलं फेटत मिसळून घ्या. तर यापासून तुम्ही लहान मोठ्या प्लेटात, वाटीत किंवा इडली पात्रात म्हणजे कशा हव्यात तशा प्रकारच्या इडल्या बनवू शकता. हे बघा, आपलं इडलीसाठी परफेक्ट मिश्रण तयार झालंय. आता यापासून फटाफट इडल्या बनवूया. त्यासाठी आधीच असं जे असेल ते स्टीमर तयार करा. तर इथं मी मिनी वाटी इडली बनवणार असल्यामुळे आधीच वाट्यांना तेल लावून चाळणीत ठेवून घेतलंय आणि प्रत्येक वाटीत पूर्ण नाही तर फुगण्यासाठी थोडी जागा सोडून मिश्रण भरून घेतलं आहे. मग त्यानंतर याला झाकून मध्यम ते मोठ्या आचेवर पाच मिनिटं वाफवून घेऊया. पाच मिनिटानंतर हे पहा, आपल्या इडल्या छान शिजल्या आहेत आणि मस्त फुगलेत सुद्धा. तर आता यांना थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवूया. आता मी त्याच मिश्रणापासून uttapam बनवून दाखवते. त्यासाठी तवा चांगला गरम करून त्यावर एक पळी मिश्रण टाकून हलक्या हाताने पण थोडंसं जाडसर पसरवून घ्यायचं आहे. यानंतर गॅस मंदच ठेवा आणि त्यावर कांदा, टमाटर, शिमला मिरची आणि थोडीशी कोथिंबीर या सर्वांना बारीक बारीक चिरून बरं का व्यवस्थित पसरवून घ्यायचं. मग वरून थोडंसं तेल, तूप किंवा बटर हवं ते लावून घ्या आणि याला साधारण दोन मिनिट मध्यम आचेवर भाजून घ्यायचं.
दोन मिनिटानंतर याला पलटून दुसऱ्या बाजूनेही एखादा मिनिट छान भाजून घेऊ. तर हे uttapam ना भाजलेल्या प्रीमिक्सपासून बनवलेलं आहे म्हणून की काय हे चवीला जास्तच भारी लागतं आणि म्हणूनच आम्हाला तर फारच आवडतं. हे पहा, हा दोन्ही बाजूंनी मस्त खरपूस व खमंग भाजलाय. तर बघा, आपला uttapam सुद्धा तयार झाला. तर आज मी तुम्हाला तयार प्रीमिक्सपासून हे तीन पदार्थ बनवून दाखवले. हे तिन्ही पदार्थ जितके साधे सोपे आहेत तितकेच पौष्टिक आणि भारी चवदार लागतात आणि विशेष म्हणजे प्रत्येकाला बनवायला साधारण दहा मिनिटांचाच वेळ लागतो. मग असा झटपट नाश्ता बनवून आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत खा, हे खायला जास्तच रुचकर लागतात. मग तुम्हीही एकदा असं प्रीमिक्स बनवून असे नाना प्रकार बनवून खाऊन तर पहा. आणि तसेच यापासून बनलेला पदार्थ म्हणजे नाश्ता कसा लागला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.